नमस्कार रसिक श्रोते हो. रसिक श्रोते हो, आपल्या जवळची, आपल्यासोबत रोज काम करणारी व्यक्ती अचानक आपल्यातून निघून जाते आणि आपल्याला खूप मोठा धक्का बसतो. आशावादी असणारी, नेहमी हसमुख असणारी, लोकांना धीर देणारी अशी व्यक्ती स्वतःचे आयुष्य कसे काय संपवू शकते ह्याचे सगळ्यांना आश्चर्य वाटत असते. जाणारी व्यक्ती ही कधी काही मनातले दुःख सांगून गेलेली नसते, पण आपल्या आजूबाजूला असे कित्येक लोक असतात जे शांत, संयमी आणि आनंदी दिसत असतात, पण त्यांच्या वैयक्तिक जीवनात सतत होणारे आघात, त्यांचा कोंडमारा, त्यांची घुसमट ते कधीच जगासमोर आणत नाही. दरडी कोसळतात त्या एका पावसाळ्यात नाही, वर्षानुवर्ष सतत आघात झेलत, पावसाचा मारा झेलत आतून दुभंगत असतात त्या. माणसांचेही असेच असते नाही का? कुठलीच गोष्ट अचानक होत नाही. खूप वर्षापूर्वीच ह्या गोष्टीचे मूळ जन्माला आलेले असते. आतून तुटत जाणारी, पोखरत गेलेली, उजाड आणि ओसाड झालेली अशी माणसं एक दिवस न कळत आपल्या जीवनातूनही नाहीशी होऊन जातात आणि आपण विचार करत बसतो की अशी व्यक्ती असं का वागली असेल. धीर देणारे, समजून घेणारे, विश्वासू माणसं सगळ्यांनाच नाही मिळत. माणूस जाण्यापूर्वीच त्यांच्यावर न दिसणारे आघात ओळखायला शिका. हसऱ्या चेहऱ्यामागे निराशेच्या गर्तेत खोल रुतून गेलेली अशी माणसं ओळखायला शिका. त्यांना मदतीचा हात देऊन त्यांचे जीवन वाचवा, कारण माणूस गेल्यावर हळहळ व्यक्त करण्यात काहीच अर्थ उरत नाही, नाही का? लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.